मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. नाशिक महानगरपालिका निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं घवघवीत असं यश मिळवत तब्बल 72 नगरसेवक निवडून आणले आहेत. एकहाती सत्ता या ठिकाणी स्थापन करण्यात आली आहे. या ऐतिहासिक विजयामध्ये पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे विशेष योगदान आहे. आमदार सीमा हिरे यांच्या मतदारसंघामधनं मागील पंचवार्षिकला 22 नगरसेवक विजयी झाले होते. विकास कामांच्या जोरावरती मतदारांचा विश्वास संपादन करत या मतदारसंघामध्ये या पंचवार्षिकला एकूण 30 नगरसेवक निवडून आल्याबद्दल आमदार सीमा हिरे यांच्या वतीनं जाहीर सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. तर या प्रसंगी निवडून आलेल्या सर्व नगरसेवक आणि नगरसेविकांचे आमदार सीमा हिरे यांनी कौटुंबिक आणि आत्मीय पद्धतीनं स्वागत केलं. यावेळी त्यांनी येत्या काळामध्ये मतदारसंघामधनं महापौरपद मिळावं अशी इच्छा व्यक्त केली. तसेच नागरिकांनी दिलेल्या जनसेवेच्या आशीर्वादाचे सोने करत प्रत्येक नगरसेवकानं आपल्या प्रभागामध्ये पक्षाकडे कोणतीही तक्रार येणार नाही अशा पद्धतीनं प्रामाणिकपणे काम करावं अशा शुभेच्छा दिल्या आहेत. तर या कार्यक्रमासाठी शहराध्यक्ष सुनील केदार, भाजप नेते महेश हिरे, सुनील देसाई, रश्मी हिरे बेंडाळे तसेच मतदारसंघामधील सर्व पदाधिकारी आणि प्रतिनिधी मोठ्या संख्येनं हजर होते.
अभिनंदन करते. जसं आता सांगितलं की 29 महापालिका होत्या, त्यापैकी जवळपास 26 महापालिकेवर देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आज भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकलेला आहे आणि मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक निवडून आलेले आहे. जवळपास आज सगळ्या नागरिकांचा विश्वास हा भारतीय जनता पार्टीवर होता, मोदीजींवर होता, देवेंद्रजींवर होता आणि नाशिकमध्ये गिरीशभाऊ महाजन यांच्यावर होता. आणि त्यामुळे आज आपण बघतो की मागच्या वेळेस 66 नगरसेवक निवडून आले होते, तोही रेकॉर्ड मोडून यावेळेस 72ची संख्या यावेळेस गाठलेली आहे. त्यातही पश्चिम मतदारसंघात 30 नगरसेवक हे निवडून आलेले आहेत. काही अगदी कमी मताधिक्याने, म्हणजे अगदी 150, 180 असे सुद्धा काही काठावर काही उमेदवार हे अपयशी झालेले आहेत. परंतु तरी देखील सगळ्या नागरिकांनी, नाशिककरांनी चांगली साथ या निवडणुकीत दिली, त्याबद्दल सर्वांचं मी मनापासून आभार मानते. आपण जनसेवक आहोत आणि त्यामुळे या पुढील काळात आपल्याकडे सिंहस्थ आहे. विकास निधीची जास्तीत जास्त कामं, आपण आपल्या प्रभागाचा विकास कसा करता येईल, लोकांची सेवा कशी करता येईल, याकरता आपण सगळेजण मिळून एकत्रित काम करूया. आणि मी आधीही सांगितलं होतं सुनीलराव की आपल्या मतदारसंघातनं जास्त नगरसेवक आल्यानंतर महापौर तुम्हाला आपल्या मतदारसंघात, त्यामुळे तुम्ही हे वाक्य लक्षात ठेवून आपल्या नाशिकमध्ये महापौर हा नाशिक पश्चिमचा बसवता येईल. एकदा अजून आतापर्यंत
सीमाताई तुम आगे बढ़ो, सीमाताई तुम आगे.
मनापासून मी आभार मानते. पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करते आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय श्रीराम.
उमेदवारांना का तुम्ही तिघही निवडून आलेले, संपर्क कार्यालय लगेच आज मला चालू झालेलं पाहिजे. आणि किरकोळ जरी विषय असेल, त्या व्यक्तीचा खूप अपेक्षा नाही राहते सर्वसामान्यांच्या तुमच्याकडून. तुम्ही फोन केलेला पाहिजे ताबडतोब. ते काम झालं नाही झालं ते त्यांचं काही नाही, पण या व्यक्तीनं लगेच फोन केला आणि आपली दखल घेतली. इतकं जरी केलं तरी त्याच्या मनात ते घर करून राहतं का आपलं काम, कामाचे जे काम घेऊन गेलो होतो ते लगेच त्यांनी फोन केला आणि मार्गी लावलं. मी तर म्हणेल तुम्ही रजिस्टर ठेवा. आता आपल्या कार्यालयात रजिस्टर आहे. आकडेमोड करत होतो, देवेंद्रजींना मला महेशराव रिपोर्टिंग करायचं होतं. रात्री काही मी करू शकलो नाही. मी आता जाहीर काही दाखवणार नाही. सीमाताई लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना तो मेसेज दाखवील, ते रिपोर्टिंग दाखवील. परंतु त्या 20 जागा ज्या कमी झाल्या, त्या 20 जागा काही कारणामुळं काही कमी झाल्या आणि त्याच्यामुळं संघटनात्मक काही कटू निर्णय अध्यक्ष म्हणून मला घ्यावा लागतील.
100% आमचा पाठिंबा आहे.
तुमचा पाठिंबा लागेल.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.